Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Baramati विमान दुर्घटनेचा तपास सुरू आहेच, पण खासगी अनियंत्रित एअरस्ट्रीपदेशातकितीआहेत याची सुद्धा चौकशी सुरू. केंद्रीयनागरी विमानवाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ.
यस, धन्यवाद सर. या मान्यवरांना मी विनंती आहे की फक्त सांगलीमध्येच असा एक तरुण उभा
बारामतीमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास सुरू आहेच, पण बारामतीमध्ये जी एअरस्ट्रीप होती ती एका फ्लाईंग क्लबच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची होती. त्यामुळे बारामतीसारख्या अनियंत्रित एअरस्ट्रीपदेशातकितीआहेत याची सुद्धा चौकशी सुरू आहे, अशी माहिती केंद्रीयनागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली.
त्यांना दृष्टी आणि निश्चित हेतू यांच्या बळावर एक खूप मोठा बिझनेस उभा उभा केलेला आहे.
सांगली जिल्ह्यातील मिरज येथे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्समध्ये ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनच्या या पुरस्कार वितरण कार्यक्रमानंतर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीनं आपल्याला हा सन्मान करण्यामध्ये आम्हाला खरंच खूप अभिमान वाटतो.
केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पत्रकारिता क्षेत्रात आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
भारती क्रिएशन्स या वृत्तपत्राला देण्यात येईल. कवितेसाठी भारतीच्या प्रवासातील ऐतिहासिक टप्पा आपण हा नोंद केलेला आहे असं मला वाटतं.
सांगली जिल्ह्यातील कोल्हापूर येथे विमानतळ करण्याबाबतच्या केंद्र आणि राज्य सरकारमार्फत जोरदार प्रयत्न सुरू आहेत, असे सांगून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ पुढे म्हणाले, कोल्हापूर विमानतळाबाबत राज्य सरकारकडून केंद्रामध्ये प्रस्ताव पाठवला जाणार आहे.
यानंतर अमित गोखले, हायलाईट इंटरव्ह्यू यांना मला यानंतर
हा प्रस्ताव प्राप्त होताच केंद्र सरकारची एक टीम पाहणी करता कोल्हापूरमध्ये लवकरच येईल, अशी माहितीही केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली.
पुढील पुरस्कार माननीय दत्ता कुलकर्णी, पुण्यनगरी
जगात सर्वात तरुणांचा देश हा भारत असून भारताच्या विकासासाठी मुख्य प्रवाहात तरुण पिढीने जाणीवपूर्वक प्रयत्न करणे गरजेचे आहे, अशी अपेक्षाही त्यांनी मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केली.
या वृत्तपत्रासाठी दत्ता कुलकर्णी. लोकमत या वृत्तपत्रासाठी माननीय दिगंबर शिंदे.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, एस बी जी आयचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार संजयजी भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ सिद्धार्थ भोकरे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे महापौर धीरज सूर्यवंशी, बॉडीगार्ड गुरमीत सिंग जॉली उर्फ शेरा आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढील पुरस्कार माननीय अविनाश कोळी, लोकमत. अविनाश कोळी.
दुर्घटना का झाली, त्याच्यामध्ये नेमकं काय कारण आहे, या संदर्भात ए आय बीची आमची टीम, डी जी सी एची टीम तात्काळ काही तासात त्या ठिकाणी पोचली. त्यांनी ब्लॅक बॉक्ससुद्धा त्या ठिकाणावरून हस्तगत केला. आता ब्लॅक बॉक्समधली जी काही जो काही डेटा आहे तो डाउनलोड करण्याचं काम चालू आहे आणि त्यामुळे बारामतीसारख्या ठिकाणी जी काही एअरस्ट्रीप होती ती एअरस्ट्रीप मला तुम्हाला सांगायला की एका फ्लाईंग क्लब तिथं चालत होता, एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालत होती, त्यांची ती एअरस्ट्रीप होती. त्यामुळे देशामध्ये अशा किती अनकंट्रोल एअरस्ट्रीप्स आहेत या संदर्भातलंही तात्काळ आदेश डी जी सी एने दिलेत, कारण दहा पंधरा वर्ष तशी ती एअरस्ट्रीप वापरण्यात होती. अनेक वेळा दादा असतील, पवारसाहेब असतील, ही सगळी मंडळी सातत्याने त्याच्यावरनं नेहमीच जात येत होती. पण ही घटना का घडली, त्याच्यामागचं नेमकं काय कारण आहे, त्याचा तपास ए आय बी करते, त्याचा तपास डी जी सी ए करते आणि काही दिवसामध्ये त्याचा अहवाल आपल्यासमोर येईल. मी तुम्हाला तेच सांगितलं, हे विमानतळ अधिकृत आमच्या मिनिस्ट्रीचं नव्हतं, हे एक ट्रेनिंग स्कूल होतं, एक फ्लाईंग क्लबची एअरस्ट्रीप होती, तिथे फ्लाईंग क्लब चालत होता आणि म्हणून अशा किती आहेत विमानतळ स्वतंत्र नवीन करणं, आता कोल्हापूरचं विधान, कोल्हापूर हे राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून एक स्वतंत्र विमानतळ होतं आहे. त्यामुळे हे विमानतळ नव्यानं होणं आणि अशा अनकंट्रोल एअरस्ट्रिप्स किती आहेत याचा विषय हा कम्प्लिटली वेगळा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते सुद्धा डी जी सी एने आता चौकशी करायला सुरुवात केली आहे. ह्या अनकंट्रोल ज्या एअरस्ट्रिप्स आहेत त्याच्यावरती शंभर टक्के पुढच्या काळामध्ये याच्यात असा कुठलाही प्रकार होणार नाही याची काळजी निश्चितपणे घेतली जाते.
त्याबद्दल काय सांग?
कोल्हापूरचं विमानतळ लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही सगळेच प्रयत्नशील आहोत. मी मागच्याही दौऱ्यात जेव्हा आलो होतो तेव्हा आम्ही सांगितलं होतं की देशामध्ये कुठंही विमानतळ करायचं असेल तर राज्य सरकारने जागा द्यावी लागते. राज्य सरकारने जागा दिल्यानंतर पुढचं काम राज्य सरकार एम ए डी सीच्या माध्यमातून करणार आहे की आम्ही ए आयच्या माध्यमातून करणार आहोत याचा निर्णय होतो. कोल्हापूरच्या विषयामध्ये निश्चितपणे काही हालचाली सुरू आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा हे सातत्यानं त्याचा पाठपुरावाही करतायत आणि मध्यंतरी त्यांचं माझं बोलणंही झालं आणि त्यानुसार मी आत्ता जी काही माहिती घेतली त्याच्यामध्ये एम ए डी सीच्या माध्यमातून कोल्हापूरच्या जागेचं आता माझं जिल्हाधिकाऱ्यांशीही बोललो, भूसंपादन पूर्ण होण्याचं भूसंपादनही सुरू करायचं आहे आणि एम ए डी सीनं आमच्याकडे केंद्र सरकारकडे मग मोका असेल किंवा ए आयकडे एक प्रस्ताव या संदर्भातला आम्हाला ओ एल एस सर्वेसाठी पाठवायचा आहे. तर ज्यावेळेला मी ही माहिती घेतली तर एम ए डी सीच्या माध्यमातून तो प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू आहे. लवकरात लवकर तो प्रस्ताव राज्य शासनाच्या माध्यमातून एम ए डी सीच्या माध्यमातून आमच्याकडे येईल आणि मग ओ एल एस सर्वे असेल, त्याच्यातली फिजिबिलिटी चेक करण्याचा विषय असेल, त्यासाठीची एक ताबडतोब आमची टीम या ठिकाणी येईल आणि विमानतळाच्या निर्मितीच्या विषयासाठी मला असं वाटतं की वेगानं आता हालचाल सुरू झालेली आहे.
एकीकडे.